त्याची दापुर लई अवघड हाय गड्या, उमगाया बापुर, उमगाया बापुर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापुर, उमगाया बापुर. किती जरी लावला तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात, त्याच्या काळजात. वाच कधी डोळ्यातली त्याची कासावीशी, तुझ्या पायी राबेल हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापुर, उमगाया बापुर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापुर, उमगाया बापुर.